विंचूर येथे बावीस वर्षीय विवाहितेची आत्महत्या. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे एका बावीस वर्षीय विवाहित महिलेने अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद झाली आहे. प्रतिज्ञा सचिन बिराजदार, वय बावीस, राहणार विंचूर असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबतची माहिती अशी की विंचूर कंदलगाव रस्त्यावरील शेतात चन्नाप्पा बिराजदार हे आपल्या कुटुंबासह एकत्र राहतात. त्यांना राजकुमार व सचिन बिराजदार हे मुले आहेत. सचिन बिराजदार यांचे सांगली येथील प्रतिज्ञा हिच्याशी तीन वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्यांना नऊ महिन्यांचा शिवांश हा मुलगा झाला आहे. काल बुधवारी रात्री जेवण करून सर्वजण वस्तीवर झोपले असता सकाळी सर्वजण उठून शेतात कामाला गेले. तेव्हा सचिन व त्याची पत्नी प्रतिज्ञा हे दोघे वस्तीवर होते. प्रतिज्ञा ही आंघोळ करण्यास गेल्याने सचिन मुलगा शिवांशला घेऊन बाहेर खेळवत होता. आंघोळ झाल्यानंतर प्रतिज्ञा ही खोलीत गेली, पण उशीर झाला तरी ती बाहेर आली नाही. तेव्हा सचिन याने तिला दरवाजा उघडण्यासाठी हाक मारली, मात्र आतून दरवाजा बंद होता. तेव्हा सचिन याने शेतातील आईवडिलांना हाक मारून बोलावून घेतले. सर्वांनी दरवाजा तोडून पाहिले तर खोलीतील पलंगाच्या व- वरील अँगलला तिने साडीने गळफास घेतला होता. गळफास काढून मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन आले. येथील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी पती सचिन बिराजदार याने पोलिसात खबर दिली आहे. त्यानुसार अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास हवालदार शहानूर मुलानी करीत आहेत. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.